काल दिनांक 17 ऑक्टोबर रोजी परभणी शहरातील ममता कॉलनीतील शौर्य अभ्यासिका सुरू असताना काही समाजकंटकांनी या अभ्यासिकेवर हल्ला केला व विद्यार्थी विद्यार्थिनींना शिवीगाळ केली. या घटनेच्या निषेधार्थ व या समाजकंटकांवर कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं. दिनांक 17 ऑक्टोबर रोजी आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलं होतं व या अनुषंगानं शहरातील ममता कॉलनी कारेगाव रोड परिसरात असलेल्या शौर्य अभ्यासिकेवर काही समाजकंटकांनी हल्ला चढवून तोडफोड केली व विद्यार्थी विद्यार्थिनींसह अभ्यासिका चालकांना maratha मोर्चाच्या वेळी बंद ठेवतो, आज का बंद ठेवली नाही असं म्हणून दमदाटी केली. या प्रकरणी अभ्यासिका चालक दत्ता कदम यांनी नवा मोंढा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या प्रकरणी अद्याप एकालाही अटक करण्यात आली नसल्यानं सकल मराठा समाजाच्या वतीनं या हल्ल्याचा निषेध करत या समाजकंटकांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
17 तारखेला जे 11 वाजता शौर्य अभ्यासिका आहे, कदम सरचा अभ्यासिका आहे, तिथं काही समाजकंटकांनी 16 ते 15 जणांनी यांनी या अभ्यासिकामध्ये येऊन धुडगूस घातला. हा का धुडगूस घातला? कारण ही अभ्यासिका एका maratha समाजाची आहे म्हणून का धुडगूस घातला, का विनाकारण घातला? हे आम्ही आता हे पोलीस प्रशासनाला, SP मॅडमला हा प्रश्न विचारलेला आहे. तरी जर ह्या अभ्यासिकेचे हे 16 जण जर पकडले नाही तर आम्ही हे परभणी जिल्ह्यामध्ये शांततेच्या मार्गाने आम्ही आता मोर्चे काढलेलेच आहे, पण याच्यापुढे आम्ही आता शांत बसून घेणार नाही. याची लवकरात लवकर कारवाई करावी ही आमची सकल मराठा समाजातर्फे SP मॅडमला विनंती केली आहे.
काल परभणीमध्ये दलितांनी आक्रोश मोर्चा काढला. त्या ठिकाणी आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं सबंध परभणी जिल्ह्यातले दुकानं वगैरे बंद केले, परंतु काही जणांनी दुकानं क्लासेस बंद न केल्यामुळे दलित मोर्चातील काही कार्यकर्त्यांनी शौर्य कोचिंग क्लासेसवर जाऊन त्या ठिकाणी दगडफेक केली. अक्षरशः कोचिंग क्लासेस बंद का केले नाही म्हणून शिक्षकाशी हुज्जत घालून त्या ठिकाणी ज्या मुली अभ्यास करत होत्या त्यांच्याशी सुद्धा अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करत त्या ठिकाणच्या 10-12 खुर्च्या तोडल्या आणि अतिशय त्या ठिकाणी एक भीतीचं वातावरण निर्माण केलं आणि सगळे त्या क्लासेसमधले जे विद्यार्थी होते हे इकडे तिकडे सैरावैरा पळू लागले. म्हणून आज सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय आणि माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये या ठिकाणी निवेदन देऊन संबंधित प्रकरणाचा आम्ही या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत.
Cameraman Sachin Shende, parbhanilive.com.